नमस्कार, Stay Healthy with Savitaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत एक अशी औषधी वनस्पती जी हजारो वर्षांपासून आपलं आरोग्य, सौंदर्य आणि दैनंदिन जीवन सुधारण्यासाठी वापरली जाते. ती म्हणजे कोरफड म्हणजेच Aloe Vera. कोरफड ही काटेरी हिरव्या पानांची औषधी वनस्पती आहे, ज्याच्या पानांच्या आत असतो थंड पारदर्शक जेल. यात vitamin A, C, E, vitamin B twelve, folic acid, calcium, potassium आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात. याचमुळे ही वनस्पती नैसर्गिक उपचारांमध्ये खूप वापरली जाते, जसे की सनबर्न शांत करण्यासाठी, चेहऱ्यावरील पिंपल्स आणि डाग कमी करण्यासाठी, त्वचा मऊ ठेवण्यासाठी मॉइश्चरायझर म्हणून, खाज, रॅशेस, ॲलर्जी कमी करण्यासाठी, काळी वर्तुळे हलकी करण्यासाठी. ॲलोवेराच्या वापरांमुळे केसांची वाढ होते, कोंडा कमी करतो, स्काल्प थंड ठेवतो, केसांना नैसर्गिक चमक देतो. थोडंसं Aloe Vera ज्यूस पचन सुधारतो, कॉन्स्टिपेशनमध्ये मदत मिळते, आम्लपित्त कमी होण्यास मदत होते, शरीरातील सूज कमी करण्यास मदत होते. अँटीऑक्सिडंट्समुळे रोगप्रतिकारक शक्ती सुधारते, मेटाबॉलिझम वाढण्यास मदत होतं. डेटॉक्स ड्रिंक म्हणून वापरता येतं, छोट्या भाजल्या जागी लावता येतं, कट, स्क्रॅचेस याच्यावर सुदिंग इफेक्टसाठी उपयोगी होतो. कोरफड फायदेशीर असली तरी काही तोटे लक्षात ठेवणे खूप गरजेचे आहे. जास्त प्रमाणात खाल्ल्यास पोट बिघडू शकतं, लूज मोशन किंवा पोटदुखी होऊ शकते. काही लोकांना ॲलर्जी होऊ शकते, जसे की लालसरपणा, खाज आणि सूज. गर्भवती आणि स्तनपान करणाऱ्या महिलांनी कोरफडीचे सेवन करू नये. दीर्घकाळ रोज वापरल्याने त्वचा सेन्सिटिव्ह होऊ शकते. कच्च्या कोरफडीच्या पिवळ्या लेटेक्समुळे पोट दुखू शकतं. आता कोरफड वापरायची कशी? पानातून जेल काढून थेट वापरा. फेस पॅक, हेअर मास्कमध्ये मिक्स करून वापरा. एक दोन चमचे Aloe Vera ज्यूस पाण्यात मिसळून प्या. पण हो, जर काही ॲलर्जी असेल तर डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. कोरफड ही निसर्गाची दिलेली एक अद्भुत भेट आहे. योग्य प्रमाणात आणि योग्य पद्धतीने वापरली तर त्वचा, केस, पचन आणि संपूर्ण आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरतो. पण कोणत्याही गोष्टीचा अतिरेक नुकसानच करू शकतो, त्यामुळे वापरताना नेहमी काळजी घ्या. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि अशाच हेल्दी टिप्ससाठी Stay Healthy with Savitaला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.